नमस्कार, मी अनिता, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. शिवसेना विभाग प्रमुख सुभाष अनंता पाटील व तालुका प्रमुख महिला आघाडी दीपा सत्यवान पाटील यांचा वाढदिवस नुकताच त्यांचे कार्यालय ते मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. त्यांचा वाढदिवस प्रभागातील नागरिकांना एकपात फुलगुच्छ देत त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सुभाष पाटील हे नेहमी आपल्या प्रभागामध्ये समाजकार्य करत आहे. शिवसेना पक्षात राहून ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ते नेहमी करतात. समाज उपयोगी कार्य त्यांच्या वतीने नेहमीच करतात. नागरिकांच्या आरोग्यासाठी मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना वाटप, ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे अशी अन्य प्रकारची समाजकार्य करण्यात येते. म्हणूनच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, अर्जुनभाई पाटील व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. तसेच त्यांना शुभेच्छा देत कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी श्री सतीश सुरेश आमरे शाखा प्रमुख, श्री रवी गायकवाड उपशाखा प्रमुख, श्री विलास राया कांबळे उपविभाग प्रमुख, श्री मंगेश सावंत उपविभाग प्रमुख, श्री तुषार संभाजी पोळ युवासेना अधिकारी, श्री उदयकुमार चिपकर ज्येष्ठ शिवसैनिक, श्रीमती नेहा फडतरे, सौ उर्मिला चिपकर, सौ सुषमा विलास कांबळे, सौ नेहा रवी गायकवाड, सौ सुनीता संदीप पानसरे, श्री शरद कासार, श्री निशांत पाटील विभाग प्रमुख, श्री सुभाष मोतीराम पाटील समाजसेवक परिश्रम घेत कार्यक्रमाला यशस्वी पार पाडले.
वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आपण शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. काय सांगाल?
अ, आज या ठिकाणी अ, आमच्या शिवसेना शाखा लोढा हेवन निळजे विभाग प्रमुख माननीय श्री सुभाषजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे अ, शिवसेना महिला आघाडी कल्याण तालुका उपतालुका प्रमुख अ, दीपाताई पाटील यांचा देखील आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देत आहोत. आमच्या शिवसेना शाखा लोढा हेवन जय भवानी मित्रमंडळ, युवा सेना महिला आघाडी, स्वर्गीय सतीशदादा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं आम्ही सुभाष शेठ व ताई यांना लाख लाख शुभेच्छा देत आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या या पुढील त्यांच्या जीवनामध्ये आनंदीमय आणि त्यांना भरभराटीचं अ, यश हो अशी मी अ, या ठिकाणी भगवंताची प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा लाख लाख सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.